पैसे भेटतील आपल्याला. अच्छा गावात मोठा कॅमेरा आहे बास.
नमस्कार, मी मनीष मडवे तुमचं आपला लाडक्या चॅनल स्वागत करतो. आणि आपला आता नुकताच वादन झालेला आहे आणि आपला हा बादशाह कराटेंचा तर असा म्हणजे आपला मित्र हा महाराष्ट्र वगैरे घेऊन आलेला आहे भरपूर.
अच्छा गावात ह्याला बास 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 ते हो, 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 अरे हो, अरे जायला हो.
असं तर तुला कसं वाटतंय महाराष्ट्र घेऊन आलास?
मस्त मस्त एक नंबर वाटतंय.
प्लीज.
असं सपोर्ट करा बास, बाकी काय नाही.
आणि आणि आपलं कोण स्पॉन्सर मित्र असेल तर बघा, भावाला अजून पुढे जाईल भाव. मी आहेच, मी भावाला मारतोय आणि भाव तिकडे जाऊन मारतोय.
बास बास काका
मग मी जाय पाहिजे का नको? ह्याचा काय संबंध येतोय? पण जाऊ दे आता, ह्याला जाऊ दे, कोणा तरी चांगला होऊ दे.
बरोबर.
काय आता हे इकडे आलेत बघायला, त्यांना तिथे इथे सहारा दिला नाही.
यांचं टी या या गावात नाद नाद केलाय काय नाद.
आणि वडा काय बोलतोय, नाद अजून चौकात नाद करायचा बाकी आहे, ते राहिलं आहे चौकात करायचा.
बॅटरी आण पहिले जाऊन, बॅटरी आण.
नवीन नवीन थीम बसवले आहेत चौकात, बघायला तुम्ही नक्कीच येणार, नक्कीच या. आणि येलकट येलकट जय मल्हार. मित्रांनो, मी मनीष माडवी आणि मागाशी शूट करायला जमलं नाही सकाळ सकाळ, तर वादनाची घाई होती. तर आपलं आता नुकतंच वादन झालेलं आहे, बघू शकता पालखी पुढे गेलेली आहे. तर आता ह्याच्यानंतर आपलं वादन डायरेक्ट चौकात असेल, तर आपण डायरेक्ट चौकात भेटूयात. तोपर्यंत जरा नाश्ता वगैरे करूया मस्तपैकी. चला.
मग गाणं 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 बनवलेलं आहे खास आमच्या समोरच्या साठी, जे धप्पा बिप्पा का देणार होते त्यांच्यासाठी आम्ही गाणं म्हणलेलं आहे.
काय हा आम्हाला आम्ही त्यांना धप्पा देतो.
अरे कोणी बी कुठून येऊ द्या, मोठमोठे गार केले दक चौकामध्ये, चल झडू नको वादनामध्ये, मोठे मोठे गार.
गेलं भाई, म्हणजे अनिलचा तुम्ही जोश बघू शकता.
एवढं एवढं क्वालिटी क्वालिटी वाजवले मनीषला तर एवढं घाण डिब्रो लागले राव, खतरनाक.
क्वालिटी क्वालिटी बघा तुम्ही क्वालिटी. आणि आता हाईच क्वालिटी तुम्हाला चौकात भेटेल. फक्त एकच एकच फक्त स्फूर्ती, काय स्फूर्ती फक्त.
चौकात टू एक्स क्वालिटी आहे, टू एक्स क्वालिटी. नाव कोणाचं तर फक्त चौकात स्फूर्तीचं.
मी आज ढोल घेतलेला नाही, आज मी झांज घेतली होती.
हा तरी पण तुला कसं वाटलं आज वादन आपलं कसं झालं?
मला खूप बरं भारी वाटलं. एकटीच नाचत होते मी झांज घेऊन, पण मला मजा आली.
मजा आली? हां बाबा, आपला नवीन पथकातला नवीन मेंबर असा फ्युचर लीडर नवीनच पहिल्यांदा प्रथम वादन त्याचं धावीर महाराजांचं.
फ्युचर मध्ये लीडर होणारा.
तुला कसं वाटतंय?
पहिल्यांदाच केलं असं कसं वाटतं?
मला
कसं वाटतंय तुला?
म्हणजे एकदम भारी असं वादन झालं असं वाटतंय, प्रॉपर एकदम.
तुझा पहिला एक्सपिरियन्स कसा आहे?
माझा पहिला एक्सपिरियन्स एकदम चांगला राहिला.
ओके, तू काय लाजतोस रे? आणि आपले एकनिष्ठ पथकाला पुढच्या वर्षी दहा वर दहा वर्ष होतील आणि असा एकच माणूस आहे जो अजून एकनिष्ठ राहिला आहे आपल्या.
लॉंग बोलायला शिकलाय घडी.
मग
आता बोलू ते का नको बोलू?
नाही बोल रे बाबा,
तर ध्वजधारक असा आपला दहा वर्षाचा ध्वजधारकांचा लीडर, त्यांनी एक पासून सुरुवात केलेली आणि आज त्याने अकरापर्यंत आणला आहे.
नऊ.
तर शेती तुला कसं वाटतंय?
एकदम बरं वाटतंय. आपले नवीन मेंबर, नवीन ध्वजधारी खूप लवकर शिकलेत. हा पुण्याचा लीडर स्फूर्ती प्रतिष्ठानमध्ये लिडिंग करतो.
हा शंभर टक्के करणारच. यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपण अकरा ध्वज लावणारच आहोत. धन्यवाद.
आणि स्व स्वप्नात स्वप्नात बोलते तुझा भविष्यात काय, म्हणजे तुला किती ध्वज लावायचे तुझ्या असे?
पुढचं स्वप्न आ, शक्य झालंच तर अजून दोन वर्षांनी वादक वाढले तर आपण एकवीस ध्वजचा प्रयत्न नक्की करणार आहोत.
आणि ते नक्की होणार बाबा. तर तुम्ही बघू शकता आपलं जे नवीन वादक होते आणि जुने वादक होते. तू का असतोस रे मायला? हा, जर ते आपण बघू शकता आता आपलं वादक झालंय ते. आणि अजून लीडर अजून कोण आलेच नाही. आम्ही पुढं आलो कशाला, नाश्ता करायला आलो.
Oh my God.
Couple बिपल ना म्हणून, पण नाश्ताच नाही इथं. असा आमचा उदास झाले.
यश झाला.
तर आपण काय करावे?
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा भावाच्या चॅनलला.
ए याचा घे पथकात नाही येणारे, बाहेरून काय सपोर्ट करणारे वादक नाही येणारे वादक ग्रुपमध्ये आहेत.
आणि हे पथकात असून सुद्धा येत नाही. हा,
यांचे नाव घ्यायचे आहे.
यांचा फक्त एकच खूप. तर लाईक करा, शेअर करा, त्याला पण फॉलो करा. सो चला आपण ठेवूयात. तर आपले स्फूर्तीचे नाही नाही काय होऊ शकत नाही. मला ब्लॉगमध्ये फेमस व्हायचं, तुला मग यावंच लागेल त्याच्यात. सो तुला मला घ्यावं लागेल. हा आमचा लाजवलो असा वादक, दहा वर्ष एकदा एक एकनिष्ठ असा स्फूर्तीसाठी त्यांनी काम केलंय. आणि लीडर असा आमचा मेन लीडर असा मानला जातो आमचा सुशील बामणे, एकच दरारा सुमित बामणेचा. तर सुमित दादा तुला कसा वाटतं मला सांग बरा. सो फायनली आमचं वादन झालेलं आहे आणि पार्टी कुठे आलेलो आहोत. तर वादन कडक झाला, नवीन टीम सगळ्या पद्धतशीर वाजल्या आणि गाजवला आणि हा लाल झाला बघा वाजून वाजून. असू दे भाई, पण झाला ना, वाजवलं का ना. सगळी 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 पिवली पिवली झाली हो आम्ही सगळी, सगळी.
मला सोडून.
तुम्ही हे होतं ना रे, तू लाल झालास, आम्ही पिवली झाली, तू लाल झालास. तर आता आपण अनिश बघा, ए कसा झाला वादन बघा, आलत आलत.
एकदम टॉपचा विषय तुम्हाला वाटत असेल तर आम्ही पथकाचे, तर आम्ही पथकाचे ना, आम्ही डायरेक्ट जेजुरीवरनं आलोय खास वादनासाठी.
आम्ही जेजुरीला वादन करायला गेलतो, म्हणजे जेजुरीच आम्ही मारुती चौकात उतरवली होती. ते आता आम्ही वादन करून आता परत अजून एक वादन आहे आशीर्वाद बारचे, तर ते परत तुम्ही बघा आणि एकदम टॉप मधला वादन होणार आहे.
आशीर्वाद बार बघा बघायचं आहे का तुम्हाला? दाखव या आशीर्वाद बाबा, या आशीर्वादाची टूर करूया.
या.
ह्या आमचा ईशा प्रभूचा आशीर्वाद बार आहे, बार आहे तो ईशा प्रभूचा. हे तुम्हाला आतमध्ये एंट्री आहे, पण आता आम्हाला परमिशन नाही की आत जायची.
हे हे बघा, हे बघा कसे बसलेत बेवडे. हे वाट वाट बघतायत कधी यांना पॅक भेटेल. किती पॅक पाहिजे तुला? चार लागतील भाई. म्हणजे बघा हार्ड आहे विषय भाई. तुला किती पाहिजे रे पॅक? हा बघा पॅक पिते बघा, पॅक पिते बघा.
अरे नाही
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, मिक्स करून वड फुगा फुगा.
पॅक नाही रे, तो अमृत आहे, अमृत.
ए गावठी फुगा पितायत, गावठी फुगा बघा कसे पितायत. आईला कडू लागते का?
अरे लय कडू लागतंय. I हाय हाय.
कडू लागते.
थोडा थोडा आंबट लोणचा द्या म्हणा.
आता आपला दुसरा म्हणजे तिसरा वादन आहे तो बघू शकता तुम्ही. स्टँड जवळ आहो सर्व आणि रस्ता कडकडे ऊन पडलाय, पाऊस पण पडतोय. आपला पथक प्रमुख जाम उदार झाला आपल्यावर. काल थम्सअप आज सूर्यला नेलेला, आता केली आणली आपल्याला भाई.
अरे केली सारखी केली मोड ना.
आपला पथक प्रमुख तर आपलाच. हे घ्या रे, संध्याकाळी झालं ना अजून काहीतरी भेटल.
केली
शंभर टक्के, शंभर टक्के.
बोलला शंभर टक्के बोलला, आता भेटणार. ए एक एकच घ्या रे, देते म्हणून हात धरू नका याचा.
स्पायडरमॅन.
हा कालवा बघा, तुझ्याकडे पण फिरव. मी पण कालूच आहे, पण हा बालू.
हा कालू मी वालू
आणि क्षितिज, तुला कसं वाटतंय? शेवटी तू तुझा हट्ट पूर्ण केलास, तू तुझ्या आकारात ध्वज लावलेस, तुला काय वाटतंय?
लावले. काय वाटतंय?
हा डबल आहे रे. आठ वर्ष स्वप्न पूर्ण झालंय आपलं.
आता किती स्वप्न आहे तुझं?
की
आता एकच लावणार दादाला अजून फोड, एकच ढोल घे. इथं आम्ही सगळे स्फूर्ती आलो आणि हा एक आमचाच खायला येतोय, आमचाच प्यायला येतोय आणि आम्हालाच बोलतोय.
लावा ताकद.
आहे ना तुमच्यात आमचा वाजून दाखवा आमच्यासारखा ठाक टूक ठाक टूक वाजव. आणि जे आम्ही पण नवीन टीम वाजवली त्याचे गुरुवर्य आमचे किरण दादा म्हणजेच किरण मोरे जरा त्यांचे आपण थोडासा त्यांच्याशी बोलूयात. दादा, तुला तुझं हे स्वप्न होतं की तुझी थीम वाजवावी चौकात, तर तुला कसं वाटतंय ते पूर्ण झालंय तर?
एक नंबर वाजली. ॲक्च्युली वा फक्त वाजवणं हा स्वप्न होता वर्षभरापासून. अं, काहीतरी वेगळं करायचं होतं. अं, अशी टीम वाजवली नव्हती कधी रॉमध्ये. बाकीच्या पथकांचं माहीत नाही, पण आमच्या पथकाने तरी अशी ॲडव्हान्स लेवलची टीम वाजवली नव्हती. आता सध्या वीस वादकांनी वाजवली, पण येणाऱ्या कालावधीत पंचेचाळीसच्या पंचेचाळीस वादक वाजवतील. हा माझा आता पुढचा चॅलेंज असेल. हा चॅलेंज एक्सेप्ट झाला, कंप्लीट झाला आणि एकदम टाईट वाजला. आता पुढं फक्त बघत राहा.
तर आपण सर्वांच्या बोलून झालं आहे. आता आपण जाऊया ताशावादककडे.
Oh सगळा सगळा रिमिक्स.
प्रतीक, तर तुला कसं वाटतंय?
या या आउटफिट कडे बघून तुम्हाला असं वाटत असेल की काय झालं आणि काय नाही, पण एवढं भारी वाजलंय ना, चौकात नाच केलंय नाच.
अकरा ध्वज अकरा.
सच्चाई छुपाई गई, अफवाह उड़ाई गई, बात कुछ और थी, बताई कुछ और गई.
नाच समजतं, नाच नाच केलं नाच चौकात. तुम्हाला नंतर व्हिडिओ येईलच.
काम चालणार आहे आपल्यावर. आग लागली, आग लागली, आग लागली, आग लागली. तर आपल्यासोबत कार्तिक आहे, मंगलमूर्तीमधला.
नाही बोलणार
कार्तिक, तुला कसं वाटलं आमचं थीम? जरी तू वेगळ्या पथकातला असशील तरी तुला आमची थीम बघून काय वाटलं ते मला आम्हाला सांग.
खरं तर सांगतो, थीम एकदम मस्त होती आणि ऐकायला पण खूप छान वाटलं. आणि अशी थीम मी ऐकली नव्हती कधी, आज पहिल्यांदा ती थीम ऐकली ती स्फूर्तीमध्ये फक्त.
नाद आहे का नाही स्फूर्तीचा? आहे ना, थांबलं चल बस.
ऐका ना, अहो अहो ऐका ना,
कुठं आले पालखी बघा जरा.
असा धंदा बघ जरा.
अहो पालखी कुठे आले?
हे कुठं आले पालखी?
अहो ऐका ना, पालखी कुठे आले?
कुठं?
अजून एक तिथून आता लगेच झटकन.
काय झटका?
माहोल झाला पाहिजे का नको आपला?
तुम्ही मला एकवीसचा ढोल द्याल का?
घ्या त्याला घ्या. ए बांधा रे
कोणता ढोल बांधू?
ढोल बांधा.
मी झांज घेऊ का?
हे इथं कोणतरी मी नाही बांधणार,
मी झांज घेऊ का?
इथं कोणतरी मी नाही बांधणार बोललाय माझ्या मागं.
साहेब मी झांज घेऊ का?
परत परत परत
ढोल घेतला का माझा हात दुखतो.
आता व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे म्हणून काय बोलत नाही.
एक काम करा, मी बांधतो.
दादा तू ढोल बांध.
नमस्कार, आज मी आमच्या इथला रोह्याचा राजा धावीर माझा, तर आज आम्ही इथे आपलं तिसरा स्पॉट आहे हा वादन करण्याचा आणि सगळे उत्सुक आहेत, वाट बघतात पालखी जवळ यायची आणि आवाज शंभर टक्के या बाळासाहेब चौकामध्ये आणि राम मारुती चौक घुमवलेला आहेतच, तिथे जेजुरी अवतरली होती, तिथे साक्षात अयोध्या अवतरायचा विषय चालू आहे सगळ्यांचा.
येणार येणार येणार. अयोध्या येणार आहे.
तर बघूया काय किरण मोरे
किरण मोरेंच्या सादरीकरणात आपण बघूया काय नाविन्य असणार आहे.
बघूया काय ऍक्ट करतात किरण मोरे आमचे.
Over to Kiran More.
आता बघूया किरण मोरे काय सांगतील. किरण मोरे
किरण मोरेंनी जेवढं करायचं होतं ते चौकात दाखवलं. आता इथं अध्यक्ष आणि पथक लोक बघून घेतील.
Hi guys, I'm very excited to वादन. मी आज आहे ना
पहिल्यापासून पहिल्यापासून
हा चालू.
कट करेल मी. ए, थांबा, थांबा.
आज आपल्या रोहे शहरामध्ये जसा गणपती दिवाळी असेल तसा हा आपल्या धावीर महाराजांच्या पालखीचा सोहळा म्हणजे आपल्या इथे एक उत्सवच असतो मोठ्या प्रकारचा. आणि या उत्सवाला रोहेकर नसून फक्त रोहेकर नसून तर बाहेरील गावातली लोकंसुद्धा इथे धावीर महाराजांना आरती ओवाळायला आणि सेवा करायला येत असतात. आणि त्या अनुषंगाने बाहेरची ढोल पथकं आलेली असतील, रोह्यातील दोन पथकं असतील, ती सर्व ढोल पथकं मिळून प्रत्येक ठिकाणी रोहे शहरातल्या प्रमुख भागामध्ये ढोल पथकं ही वादन करत आहेत. पावसाची तमा न बाळगता ढोल पथक आपली कला सादर करत आहेत आणि अशीच कला धावीर महाराजांच्या चरणी चिरंतर चालू राहो हीच मी धावीर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. श्री धावीर महाराज की. तर आता आमचे पथक प्रमुख विकी ठमके चार शब्द बोलणार आहेत धावीर महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त. तर मी
धावीर महाराज की जय.
श्री धावीर महाराज की जय.
पाच शब्द बोललो दादा माझा राखून.
आणि हा आपला वडा थोडक्यात चांगल्या प्रकारे त्यांनी मी बोलते का
संबळ वादन केलेलं आहे.
हा, घे, घे. अरे हो, पण दाखवा जरा.
चांगल्या प्रकारे त्यांनी संबळ वाजवून राममारुती चौकामध्ये कला सादर केली. साक्षात जेजुरी राममारुती चौकामध्ये अवतरली असं सर्वांना भास झालेला आहे आणि मी त्याचं कौतुक करतो आणि सोबत जे दोन आपले संबळ वाजवणार त्यांचं मी कौतुक करतो. धन्यवाद. इथे पावसात पाऊस आलेला आहे आणि आपण ज्यांचा आधार घेतलेला आहे त्या आपल्या पथकातील ईशा प्रभू असतील, त्यांचं हे हॉटेल आहे. तर हॅलो, तर पालखी आता जवळ आलेली आहे. सर्व वादक उत्सुक आहेत वादन करायला पुन्हा एकदा. आणि या बाळासाहेब चौकामध्ये वादन आपण करणार आहोत. पाऊस थांबायची थोडी वाट बघत आहोत. पाऊस थांबले थांबले आपण वादन चालू करणार आहोत. आणि सर्व वादक उत्सुक आहेत. सुशील बामणे असेल, किरण मोरे असतील, स्वप्नाली दळवी असेल, आणि अनिशा शिंदे असेल, ही सुद्धा उत्सुक आहे वादन करण्यासाठी. तर बघूया आता कसं वादन करतोय आपण. धावीर महाराजांचा आपण बॅनर बघू शकतो की किती चांगल्या प्रकारे बॅनर बनवला आहे, त्यांचं आम्ही कौतुक करतो. मयंक जोशी असतील, हर्षद ठाकूर असतील आणि आमलेले कुणाल असतील, त्यांचं आम्ही कौतुक करतो.
सो फायनली आम्ही दिसतो का ना माहीत ना, आम्ही काल झाला शिव दंबर. अरे एवढा ऊन होता. तिसरा वादन आमचा झालेला आहे. थोडा त्रास झाला आम्हाला वादनाला, पण एकदम पद्धतशीर झाला आपण वादन. तर इथं आमची सेवा संपते. तर नक्की बघा आमच्या स्फूर्ती प्रतिष्ठानच्या पोरांनी काय काय केलं ते नक्की बघा. तर आता सर्व आता तर ढोल आता टेम्पो टाकणार आणि मग संपलं आपलं काम. चल तर बघूया आज कसं वाटलं, कसं वाटलं?
चक्कर आली, चक्कर आली, नाही आली तर वाजवला कम्प्लिटली झाला आता.
कसं वाटलं? काय मग वैदेही काय झालं?
आता सध्या एनर्जी पूर्ण डाऊन झाले.
वैदेही बहुतेक लाल झाले, तर लाल चेहरा दिसतोय. आणि आपले चला पॅकअप, पॅकअपला सुरुवात होत आहे. Pack up, pack up.
आणि हे मग झाला. तर कसा वाटलं तुम्हाला वादन करून?
लय मस्त मस्त, दम निघालेला अशा प्रकारे आमचा.
अशा प्रकारे मन पूर्ण संतुष्ट झालेलं आहे.
घरी जाऊन उद्या सकाळपर्यंत झोपायचं बस.
कामाला भांडी असेल रात्री जाऊन.
नाही, फक्त
भावा तुला कसा वाटला वादन करून?
एक नंबर. एवढा म्हणू शकतो वादन झालं ना आता माझा. मला सकाळी ढोल नव्हता भेटला, मला आता ढोल भेटला.
तू एवढ्या एक वर्षांनी वाट बघतोस या ह्या क्षणाची, वादनाची, तर तुला कसं वाटतं या
वादन असे होतच असतात, पण जे पालखीचं वादन होतं ना ते काहीतरी नवीनच सुख आहे, काहीतरी वेगळंच वाटतं वाजवायला. त्याला जोर आपोआप स्वतःहून येतो. तू खा पी नको, तुझं येण्याचं असं काही नसो, पण तू वाजवणार.
तू आज काय खाल्लंस? जेवलास तू?
काहीच नाही खाल्लं, फक्त पाणीवरती.
याला बोलतात पावर भाई, नाद लागतो नाद. बाबा तुला कसा वाटला?
एकदम कडक.
कसा?
एकदम सुरात हात फोडून एकदम सुख म्हणजे काय असतं ते वादन.
हात फुटले? बघू शकता तुम्ही अवतार.
काय झालंय अवतारावरून बघू शकता तुम्ही. मी पण आंघोळ केल्याशिवाय पर्याय नाही आता, मस्तपैकी चिल मारतो.
ए, इकडे तुला कसा वाटला आमचा वाज वादन? आम्ही वाजवलो, तुला कसा वाटला?
मजा आली काय?
एकदम मजा आली काय?
मजा आली काय?
पुढच्या वर्षी तुला तीसचा ढोल.
अकरा वाजे कधी मोठा होशील तू? चल ए सुमिता, सुमिताला भेटा रे.
अध्यक्षला
पोरांना पण येड लागला, आपल्या बारक्या बारक्या पोरांना पण येड लागला भाई. अरे काहीतरी आहे, स्फूर्तीची हवा आहे काहीतरी भाई. ए, तर आपल्यासोबत आता आहे श्रावणी, तर आपण एकदा श्रावणीला विचारूया तिला कसं वाटलं. श्रावणी तुला कसं वाटलं वादन करून?
मला खूप छान वाटलं वाजवून, कारण की मी ध्वज पण नाचवलाय, मी ढोल पण वाजवलाय, मी ढोल पण वाजवलाय, मी ताशा पण वाजवलाय, त्यामुळे मी
तू मुझे गलत मत बोल, तू खुद को गलत बोल, तू खुद की औकात देख.
त्यामुळे मी खूप खुश आहे जिंदगीमध्ये. आता सगळं ही एकच गोष्ट चांगली झालेली आहे, ती खूप चांगली झालेली आहे. मी सगळ्या माणसांच्यात एक काय अचानक भयानक असा एक ताल आहे तो उचलला आणि एवढा पहिली गाडी जास्त पडली पण it's okay, चालतं. पहिल्यांदा उचललेला मला खूप छान वाटलं वाजवून. आता काहीतरी कोणतरी जेवायला घातलं कोणी तर अजूनच चांगलं वाटेल. बस, भेटू संध्याकाळी वादन बघायला. कोणाचं? सगळ्या पथकाचं.
आमच्या पथकाचं वादन म्हणजे आता आशीर्वाद बारच्या समोर वादन चालू असताना आमची उत्कृष्ट ताशावादक आणि ढोलवादक श्रावणी कोल्हाटकर तिने असे अप्रतिम तरी उचलून जी तालाची सुरुवात केली, तिचे पप्पा मागे उभे राहून तिच्यासाठी टाळ्या वाजवत होते आणि पप्पा एवढ्या खुशीने बघत होते की आमचे अध्यक्ष आणि ते त्याचे तिचे पप्पा एवढ्या खुशीने बघत होते की ते अप्रतिम असे मन खुलून पप्पा म्हणले की उद्यापासून माझ्या पोरीला तुमचा दान घेऊन जा, असं ते म्हणले आणि असे दोन शब्द त्यांनी पूर्ण केले. मग आम्ही पण आमचे वादन थांबवले आणि आम्ही आमच्या घर घरच्या प्रवासाला परतीला निघालो. धन्यवाद.